संदीप दादा, लोकांच्यात परवाच्या आपल्या मैदानानंतर लोकांच्यात भ्रम निर्माण झालाय की बंडाभाऊनी त्या दिवशी मुद्दाम गाडीतून उडी मारली, त्याबद्दल नेमकं काय विषय आहे तो लोकांच्यात आपल्या शर्यत शौकीनांना कळायला पाहिजे नेमकं काय विषय झाला.
चुकीचं आहे ते सगळं. तसं ते चुक पूर्ण चुकीचं आहे. माणसं आता ते काय पण बोलायला ते सगळं चुकीचं आहे. ते टर्न होता, टर्नात पुढची गाडी आत आली, बैल बुजून, आणि मागच्या हेरवाडच्या मैदानाला एका हा दुख दुखापत नाही, ते असाच खूट होता, तसाच खूट परवा पण होता तिथं.
दुखापत झाली, दुखापत झाली. हम्म.
आणि त्या खुटाला लागून गाडी पलटी होईल म्हणून उडी मारली, त्यामुळे ते झाले.
हम्म.
आणि परत तो बसायला प्रयत्न करत होता तर तो तिथपर्यंत पोचू शकला नाही. जर तसं करायचं असतं
नाही, लोकांच्या निगेटिव्ह कॉमेंट्स भरपूर यायला त्याच्यावरती, आणि त्यानंतर तुमचं बोलणं झालं काय बंडाभाऊंच्या बरोबर?
आता तिने बघितलेलंच नाही. आणि आता परत सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी एक यायला लागले.
हम्म.
प्रत्येकजण वेगळं वेगळं बोलायला.
परत ज्यावेळेला गाडीत बसण्याचा प्रयत्न केला नाही त्यावेळेला पण पडला आहे
हा
हा.
गाडीतनं.
पडलाय तो, आणि त्या पाठीला पण लागले, पण त्याला बसायचंच नसतं, तो आलाच नसता.
गाडीवरून पडल्यामुळे का नाही
नाही, भ्रम निर्माण आलाय की बाबा मुद्दाम केलंय किंवा काय या गोष्टी.
नाही नाही नाही
मुद्दाम काय कुठलीही गोष्ट केलेली नाही यार. गाडी तिथं चढा त्या ढिगाऱ्यावर जाऊन पलटी होईल म्हणून तिने गाडीतून उडी मारली.
नाही ढिगाऱ्यावर एक खूट होता मागे हेरवाडला सुद्धा मी स्वतः बघितले, त्या खुटाला लागून पलटी झालती आणि त्यावर डोक्यात पाठाकं बसलेलं होतं सगळं. मग त्यांना तिथं उडी मारली.
आणि मुद्दाम उडी जर मारायचं तर परत फिरून जाऊन परत गाडीत बसण्याचा प्रयत्न केला नसता. त्यामुळे फॅन क्लबने सगळ्यांनी संयमन राहायला पाहिजे. असं काय तर चुकीच्या कमेंट करून काही उपयोग नाही त्याचा.
आणि आता सगळं सगळ्यांचं सगळं जुळून सगळं व्यवस्थित व्हायला लागलं. आणि त्यात जर असं जर होत असलं तर मला अर्थ नाही.
नेमका त्यावेळी तुम्ही विषय काय तो ढीग म्हणत होता की नाही, नेमका काय विषय झालेला, तिने उडी मारायचं कारण नेमकं त्यातनं काय?
थोडासा ढीग होता, ढीग नव्हता असं नाही, असा थोडा ढीग होता आणि एक खूट होतं झाडाचं कुठल्या तर वनीकरणा झाडाचं खूट होता. मग गाडी आली आणि गाडी आतनं आपली निघालेली, त्यावेळी ती गाडी आत आली, राहू बसलेला गाडी आत आली. गाडी जाताना जर खिलारी गाडीत असता तर गाडी जर पलटी नाही झाली असती, सरकत खाल्लेली असती, कारण की असं झालं असतं.
एका बाजूने
हा, आणि बुलेटचा पाय चाकात गेला असता तिकडे, हे पण येते ना. तर त्या खुटाला जर लागली असती तर डायरेक्ट पलटी झाली असती आणि सगळंच खोळंबा झाला असता.
गाडी पलटी झाली
पलटी झाली असते आणि गाडीत गाडी पलटी झाली असते.
हा, त्या पण गाडीचा त्या पण गाडीचा तिने विचार केला.
पलीकडच्या गाडीत गाडी पलटी झाली.
नाही, ते परत गाडीत बसायला पण व्हिडिओ आलाय त्यांचा बंडाभाऊंचा.
हा, परत गाडीत बसायला मग जर त्यांना जर तसंच करत असलं की माणसं म्हणतात सगळे हे करतात तर बसलंच नसतं.
कलरला गेल्यावर गाडी मग परत तुम्ही बसवून सोडायचा का निर्णय घेतला नाही का? गाडी कलरला पलटी झाली परत?
कुठं
गाडी बाहेर गेली.
गाडी कलरला पलटी झाली आणि गाडी गेली खाली, वळायला कोण नाही, कोण कोण नव्हती वळायला.
हा. हम्म. हम्म.
आणि जसं जाईल तसं जायला लागली आणि हरण्या मार लागला माणसांना, त्यामुळे गाडी खाली खाली सरकत गेली आणि हरण्याच्या पायात कासरा अडकलेलं होतं.
हम्म, हम्म, हम्म. बैलांना काय दुखापत झाली?
हा, हरण्याला लागले पायाला. खिल्लाऱ्यांनी जे निर्णय घेतला तो परिस्थितीनुसार घेतला आणि ज्यावेळी आपण त्यांच्या हातात कासरं दिलं त्यानंतर आपण त्यांना सांगणं चुकीचं आहे आणि तो निर्णय त्यांच्या बाबतीत योग्य असेल.
हम्म.
दादा, हरण्या, बुलेट आणि बंडाभाऊ खिलारी हे तीन तिरकूट परत मैदानात दिसतील का, यावर पब्लिकची शंका आहे. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हे तीन त्रिकूट लवकरच बघायला मिळेल, हरण्या, बुलेट आणि बंडाभाऊ. त्यात काही शंकाच नाही. थोड्या दिवसात बैल बरी झाल्यानंतर थोड्या दिवसात मैदान करायचं आहे. फॅन प्रवाशांची सगळ्या इच्छा पूर्ण करायची आहे.
आणि बंडाभाऊच्या अपमानाची परतफेड पण ह्यातनं होईल जाईल
परतच्या मैदानात.
पुढच्या मैदानाला. म्हणजे माणसं जे करतात त्यांना हात जोडून विनंती आहे की काही तुम्ही काय व्हॉट्सअपवर तीन काय घाण कमेंट करू नका इंस्टाग्रामवरती.
बंडाभाऊच्या इथून पुढे तुम्ही.
आम्ही शंभर टक्के बंडा खिलारीच्या शंभर टक्के आम्ही पाठीचे आहे आणि कुणी काही गैर काय विचार करू नका.